आयफोन आहे की अँड्रॉइड याच्यावरून स्टेटस ठरत असताना आता अँड्रॉइडवाल्यांना एक फायदा होताना आपल्याला दिसून येतोय. जर का तुम्ही अँड्रॉइड वापरत असाल तर तुम्हाला निश्चितपणे एका गोष्टीमध्ये फायदा होत असेल. जर का तुम्ही ओला किंवा उबर ॲप वापरून कॅब बुक करत असाल तर अँड्रॉइडवाले आता फायद्यात आहेत असं दिसून येतंय. खरं तर भारतामध्ये ग्राहकांची फसवणूक होणं हा काही नवीन प्रकार नाही आहे. कायमच काही कंपन्या या ग्राहकांची फसवणूक करत असतात, नवनवीन त्या संदर्भातले किस्से समोर येत असतात. आता हे आयफोन आणि अँड्रॉइड युजर्स यांच्यामध्ये चार्जेस आकारताना क्विक कॉमर्स कंपन्या किंवा इत्यादी कंपन्या ज्या आहेत ह्या भेदभाव करतात. याबाबत मागच्या काही दिवसांमध्ये इंटरनेटवरती चांगल्या चर्चा रंगलेल्या होत्या. आता याच्यामध्ये भर पडली आहे ते म्हणजे ओला आणि उबर या कॅब सेवा देणाऱ्या कंपन्या ग्राहकांमध्ये भेदभाव करत असल्याची. उबरने ग्राहकांसोबत भेदभाव केल्याच्या या प्रकारावरूनच आता केंद्राकडून या कंपन्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, ओला आणि उबर हे ॲप्स ग्राहकांमध्ये भेदभाव करण्याच्या चर्चा नेमक्या का होत आहेत आणि यामागे सोशल मीडियावरती काय चर्चा सुरू आहेत हे सर्व आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी हे प्रकरण नेमकं काय आहे ते बघूयात. मागच्या काही महिन्यांमध्ये काही इन्फ्लुएन्सरनी सोशल मीडियावरती ओला आणि उबर ॲप्सवरून कॅब बुक करताना सेम पिकअप लोकेशन आणि सेम ड्रॉप लोकेशन असूनही या कंपन्यांकडून अँड्रॉइड मोबाईलवरून बुकिंग करणाऱ्यांसाठी वेगळे चार्जेस आणि आयफोन मोबाईलवरून बुकिंग करणाऱ्यांसाठी वेगळे चार्जेस आकारले जात असल्याच्या पोस्ट केलेल्या होत्या. यामध्ये अँड्रॉइड युजर्सकडून कमी पैसे घेतले जात होते तर आयफोन युजर्सकडून अर्थातच जास्त पैसे घेतले जात होते. आता यातला फरक हा जवळपास 52 ते 88 रुपयांपर्यंत असल्याचं एका पोस्टमधल्या फोटोमधून दिसतंय. आता या इन्फ्लुएन्सरनी आणि सामान्य लोकांनी केलेल्या पोस्टच्या खाली येणाऱ्या कमेंटमधून इतर लोकसुद्धा त्यांना अशाच पद्धतीचा अनुभव आल्याचं सांगत होते. सोशल मीडियावरती या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा व्हायला लागल्या, लोकांकडून वेगवेगळ्या थेरीज मांडण्यात आल्या. या कॅब कंपन्या अँड्रॉइड युजर्सकडून कमी पैसे घेत आहेत तर आयफोन युजर्सकडून जास्त पैसे घेत आहेत या विषयावरती सोशल मीडियावरती लोकांनी मोठ्या प्रमाणात चर्चा केलेल्या आहेत. हा फरक केवळ ओला आणि उबेर कंपन्यांपुरताच मर्यादित राहिलेला आहे तर तसंही नाही आहे. या कॅब बुक करताना आयफोन युजर्सना जास्त पैसे द्यावं लागतंय असं सुद्धा नाही आहे. ई-कॉमर्स कंपन्यांच्या बाबतीमध्ये म्हणजे फ्लिपकार्ट, ॲमेझॉन हे जर का तुम्ही वापरत असाल तर तिथे सुद्धा हा फरक दिसत असल्याचं काहींचं म्हणणं आहे. काही ग्राहकांनी फ्लिपकार्टवरती एकाच कंपनीच्या वस्तूसाठी आयफोन आणि अँड्रॉइडवरून ऑर्डर केल्यानंतर वेगवेगळ्या किमती दाखवत असल्याचे फोटो पोस्ट करून हा मुद्दा उपस्थित केलेला होता. यूट्यूब फॅमिली सबस्क्रिप्शन देखील अँड्रॉइड युजरसाठी 299 रुपये तर आयफोन युजरसाठी 389 रुपये असल्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. तसंच झेप्टो, ब्लिंकिट यांसारख्या कंपन्या देखील अँड्रॉइड आणि आयफोन युजरकडून वेगवेगळे पैसे आकारतात अशी तक्रार काही लोकांकडून करण्यात आलेली आहे. एका युजरने क्विक कॉमर्स प्लॅटफॉर्म झेप्टोवरही किमतीमधील फरक दाखवलेला आहे. अँड्रॉइड वापरकर्त्यांसाठी 65 रुपयांना मिळणारी द्राक्ष आयफोन मोबाईलवरून ऑर्डर केल्यानंतर 146 रुपयांना उपलब्ध होत आहेत.
आता हा फरक नेमका का आहे याबाबत बऱ्याच लोकांनी वेगवेगळी कारणं सांगितली आहेत. सेंटर फॉर इंटरनेट सिक्युरिटी या कंपनीचे को फाउंडर प्रवेश प्रकाश यांनी सांगितल्यानुसार अँड्रॉइडच्या तुलनेमध्ये आयफोन युजर्सची संख्या ही कमी आहे, त्याच्यामुळे आयफोन युजर्सकडून मिळणारा रेव्हेन्यू देखील कमी मिळत असावा. हाच वाढवण्यासाठी, रेव्हेन्यू पर युजर वाढवण्यासाठी आयफोन युजर्सकडून जास्त पैसे आकारले जात असण्याची शक्यता नाकारता येत नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसंच ग्राहकांना एखादं प्रोडक्ट विकलं जातं तेव्हा त्याची बनवण्याची कॉस्ट, त्याच्या वितरणाची आणि इतरही गोष्टीची कॉस्ट जी आहे ती ग्राहकाकडून वसूल केली जाते. हे प्रोडक्ट्स विकणाऱ्या ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यांसारख्या कंपन्यांकडून त्यांच्या जाहिराती करण्यासाठी किंवा अँड्रॉइड आणि iOSमध्ये त्यांचे ॲप डाउनलोड होण्यासाठी वेगवेगळे पैसे या कंपन्यांकडून आकारले जातात. ॲपल ॲप स्टोअरकडून यासाठी वर्षाला अंदाजे 8,000 रुपये आकारले जातात, तर गुगल प्ले स्टोअरवरती मात्र 2,000च्या आसपास पैसे घेतले जातात. याच्यामुळे आता या ई-कॉमर्स कंपन्या देखील आयफोन युजर्सकडून जास्त पैसे घेतात आणि अँड्रॉइड युजर्सकडून कमी असं सांगितलं जाते. या कंपन्यांकडून वस्तूच्या किमती किंवा ओला उबरच्या बाबतीमध्ये राईट चार्जेस ठरवण्यासाठी डायनॅमिक प्राइसिंग अल्गोरिदमचा वापर केला जातो. म्हणजे प्रत्येक कंपनीकडे डायनॅमिक प्राइसिंग अल्गोरिदम सिस्टीम असते, म्हणजेच एक अशी सिस्टीम ज्याच्यामध्ये अनेक घटक लक्षात घेऊन किंमत नेहमीच बदलत राहते. आता हे घटक वेळ, मागणी, रहदारी, हवामान, रायडर ते ड्रायव्हरची मागणी इत्यादी वेगवेगळ्या पद्धतीची असू शकते. या अल्गोरिदमच्या मदतीने ठराविक ठिकाणी आणि विशिष्ट वेळी भाडे किती असेल हे ठरवले जाते. मात्र परत एकदा मूळ प्रश्न असा आहे की अल्गोरिदम प्राइसिंग निश्चित करण्यासाठी या कंपन्या नेमके कोणते पॅरामीटर वापरतात, पण या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाहीये. कारण अल्गोरिदम प्राइसिंगच्या बाबतीमध्ये पडद्यामागे काय गोष्टी चालल्यात हे या दोन्ही ॲप्सच्या सोर्स कोडमध्ये बघितल्याशिवाय कळणार नाही असं सांगितलं जातं. आता सोर्स कोड म्हणजे प्रोग्रामरने सॉफ्टवेअर बनवण्यासाठी लिहिलेल्या सूचना असतात. एका राईड हेलिंग कंपनीमध्ये टेक्नॉलॉजिस्ट म्हणून काम करणाऱ्या एका व्यक्तीने सांगितलेलं आहे की या कंपन्या प्राइसिंग ठरवण्यासाठी केवळ हार्डवेअर कोणतं हेच घटक नाही, तर त्या ग्राहकाचं वय, ठिकाण, ब्राउझिंग हिस्ट्री, ग्राहक पेमेंट करण्यासाठी क्रेडिट कार्ड वापरतात का, या सर्व घटकांचा देखील वापर करतात असा खुलासा केलेला आहे. अमेरिकेमध्ये अँड्रॉइड आणि आयफोन युजर्सकडून वेगवेगळे पैसे घेणाऱ्या डोरडॅश या कंपनीवरती कारवाई करण्यात आलेली होती. त्याच्यामुळे आता भारतामध्ये ओला आणि उबरच्या बाबतीत ग्राहकाकडून वेगवेगळे पैसे घेत असल्याच्या घटना समोर आल्यानंतर भारत सरकारकडून सुद्धा या कंपन्यांवरती कारवाई करण्यात येईल आणि ग्राहकांमध्ये होणारा भेदभाव यावर काहीतरी उपाययोजना केल्या जातील अशी अपेक्षा ग्राहकांकडून व्यक्त केली जाते. ग्राहकांच्या या तक्रारी खऱ्या आहेत की केवळ या कंपन्यांच्या विरोधात आहेत, काही स्ट्रॅटजी आहे याचा तपाससुद्धा करण्यात आला आणि या तक्रारींमध्ये काहीतरी सत्य आहे असं समोर आलेलं आहे. दरम्यान या सगळ्या पार्श्वभूमीवरती केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी मागच्या महिन्यामध्ये ग्राहकांच्या कसल्याही प्रकारचं जर का शोषण होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही अशी प्रतिक्रिया दिलेली होती. त्यातच हा प्रकार उघड झाल्यानंतर गुरुवारी 23 जानेवारीला या प्रकरणाची दखल घेणारं एक ट्वीटसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ग्राहकांनी केलेल्या तक्रारी विचारात घेऊन केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणाद्वारे म्हणजेच CCPAद्वारे Ola आणि Uber या दोन्ही कंपन्यांना याबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी नोटीस पाठवली असल्याचं सांगितलंय. CCPAने पाठवलेल्या नोटीसीवरती आता उबरच्या स्पोक्सपर्सननं समोर येत उत्तर दिलेलं आहे. आम्ही ग्राहकांच्या मोबाईल कंपनीवरून त्यांचे राईडचे भाडे निश्चित करत नाही, याबाबत काही गैरसमज असल्यास CCPA बरोबर बोलण्यासाठी आम्ही तयार आहोत असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. मात्र ओला कंपनीनं अजूनही याबाबत काही उत्तर दिले नाही. या प्रकरणामध्ये जर का ते दोषी आढळले तर फसवणुकी अंतर्गत 3 प्रकारे निर्णय दिले जाऊ शकतात. एकतर या कंपन्यांना दंड होऊ शकतो, दुसरं म्हणजे किंमत निश्चित करण्याच्या त्यांना सूचना दिल्या जाऊ शकतात किंवा याहून मोठा जर का दोष आढळला तर त्यांची सेवा बंद देखील केली जाऊ शकते. येत्या काळामध्ये ह्या एकूणच विषयासंदर्भात अधिक माहिती जर का मिळाली तर आयफोन युजर्स आणि अँड्रॉइड यांच्यामध्ये हा भेदभाव का केला जातोय हे आपल्या सर्वांच्या समोर येईल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचा जर का तुम्हाला अनुभव आलेला असेल ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.